निकाल घोषित होत्या. निकाल झाला त्या ठिकाणी पहिल्यांदा क्वार्टरच्या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा होईल आणि त्यानंतर फायनलचा बक्षीस वितरण सोहळा होईल. सालाबादप्रमाणे याही वर्षी खटाव तालुक्यातलं 7-12चं मैदान भैरवनाथ संघटना व समस्त ग्रामस्थ मंडळ खटाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं हे 7-12चं मैदान आणि या 7-12च्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ खटावकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. 7-12चं मैदान आणि 7-12च्या मैदानातला फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज संपन्न झालेला 7-12 आणि 7-12च्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी, 7वा क्रमांक पटकला, 7 क्रमांक 7 वर धावलेली गाडी डोंगराई देवी प्रसन्न खटाव या गाडीचा 7वा क्रमांक आला.
डोंगराई प्रसन्न खटाव यांच्या नावाची नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. समीर सेठ भोईर, सुमित सेठ भोईर आणि हेमंत सेठ भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा बोला आणि त्याच्या जोडीला विकास सेठ राठोड छत्रपती संभाजीनगरकरांचा चेंडू पळाला. चेंडू आणि बोला आजच्या भव्य दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
7-12च्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 7-12च्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव आणि मामामाचे जुगलबंदी शिवतरकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला निशांत साहेब पिळवडे आणि सुर्लीकरांचा निशान पळाला. निशान आणि नंद्या आजच्या 7-12च्या भव्य देव मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पारंपरिक आणि यात्रेचं मैदान 7-12चं मैदान आणि या मैदानातील 5 नंबरचा मानकरी, 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आर्यन जगदाळे वळकर सचिन ड्रायव्हर आरवी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स वरकर, नवनाथ शेठ जगदाळे, डॉक्टर मच्छिंद्र तडसे तरसवाडे आणि सचिन आर्वीकरांचा परशा पळाला आणि त्याच्या जोडीला सुभाष ड्रायव्हर चिखलीकरांचा शंकर पळाला. शंकर आणि परशा आजच्या 7-12च्या भव्य देव मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला 7-12च्या मैदानातील तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी माधव प्रसन्न पलवान ईशान शेठ शेखर कोरडे वाघोली या गाडीचा चौथा क्रमांक आला.
पैलवान ईशान शेठ कोरडे वाघोली यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ वाई 81-81 आणि तनिष्का बाळासाहेब गायकवाड गोरवली कल्याण यांचा या ठिकाणी 81-81 सिकंदर पळाला आणि त्याच्या जोडीला लोणावळाकरांचा हरण्या पळाला. हरण्या आणि सिकंदर आजच्या भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
7-12च्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी महादेव प्रसन्न खटाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
महादेव प्रसन्न खटाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. भारत वरकुडे निमगाव यांचा सावकार पळाला आणि त्याच्या अमोल शेठ गायगोडे 77 77 गुरसाळे, सचिन दादा सीद, विजय मते फलटण आणि पप्पू शेठ माने यांचा देवाबाई 77 77 पळाला. देवाबाई आणि सावकार आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
7-12च्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी मुगाई देवी प्रसन्न देऊ या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
उदय प्रसन्न देवर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे शिरसोली, विजय गाडगे पाटील शिरसोलीकरांची रायफल आणि त्याच्या वेळेला जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओंकार शेठ विसाळ यांचं काळी 22-11 पिस्टन. पिस्टन आणि रायफल आजच्या खटावच्या 7-12 मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि 7-12च्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी. 7-12च्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा घेतला. अशी गाडी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळवा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी खानंद, आराधना बार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सागर शेठ कटरे, कटरेवाडी आनंद, जहांगीर शेठ खरसुंडी, आराधनाबार खरसुंडी यांचा बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि अवतार पवार यांच्या ठिकाणी अर्जुन पळाला. अर्जुन आणि बब्या आजच्या खटावचं जुनं आणि पारंपरिक नामवंत खटावचं 7-12चं मैदान आणि या 7-12च्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपयांनी प्रथम क्रमांकाचे मानकरी बब्या.